आमचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक विलास भाऊ लांडे साहेब आहेत. या शहराला ही संधी दादांनी दिलेली आहे आणि या शहरातली खरं तर गेली वीस वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास झालेला आहे. जी काही कामं राहिली ती दादा शंभर टक्के करतीलच, परंतु आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी जास्त आहे आणि ज्या काही राजकीय घडामोडी झालेल्या आहेत त्यामध्ये ही कामं करत असताना पिंपरी चिंचवड शहराकडे लक्ष द्यावं अशी आमची पुन्हा विनंती आहे. आणि दादा, आणखी विनंती आहे की जसं आपण निवडणुकीमध्ये प्रत्येक माणसाला फोन करतो, प्रत्येक माणसाची दखल घेतो, प्रत्येकाचा सर्वपक्षीय लोक असले पाहिजे याची काळजी घेत असतो, तशीच काळजी यापुढेही घेतली गेली पाहिजे. मी योगेशजींना काल सांगितलं की कार्यक्रम फक्त तीन पक्षाचा नाही, चौथा पण पक्ष आहे. खारीचा वाटा असला म्हणून, परंतु रिपब्लिकन पक्षाचा आहे, तर या पक्षाला आपण सोडता कामा नये. आणि दादा आमची विनंती आहे, दादा आमची विनंती आहे की दादा रिपब्लिकन पक्ष आपल्या सोबत आहे, यापूर्वीही होता, आजही आपल्या सोबत आहे, त्यामुळे आपण रिपब्लिकन पक्षाकडे सुद्धा लक्ष द्यावं, ते द्याल ही नक्की अपेक्षा ठिकाणी व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा मी अण्णासाहेब बनसोडे यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थानं नशीबवान या शब्दाचा अर्थ काय तर तो अण्णासाहेब बनसोडे यांच्याकडे बघितल्यानंतर समजतो, एवढा आपण लक्षात घेऊ.
मी मगाशीच आलो त्यावेळेस माझं थोडंसं आमच्या सहकाऱ्यांशी बोलणं सुनील मगरेंशी झालं. त्यावेळेस मी सांगितलं की अण्णाला पिंपरी आणि इकडचा सगळा परिसर बघत बघत राज्यामध्ये देखील फिरावं लागेल, तिथंही वेळ द्यावा लागेल. प्रत्येकांना आपला आपला पक्ष त्या ठिकाणी वाढवायचा असतो. आज सर्व पक्षीय अण्णांचा नागरी सत्कार करण्यात आला. मगाशी सोनकांबळेताईंनी थोडीशी काही वेदना इथं बोलून दाखवली. हे खरं आहे की तीन पक्ष असले तरी त्याच्यामध्ये चौथा रामदास आठवलेंचा देखील आर पी आय पक्ष त्याच्यामध्ये आहे आणि आर पी आय स्वतः आठवले साहेब हे केंद्रामध्ये मंत्री असल्यामुळं त्यांना पण तितकंच महत्त्व आहे आणि त्याच्यामुळं माझ्यासहित सगळ्यांनी त्या गोष्टीची नोंद घ्यावी अशा प्रकारची सूचना मी महायुतीच्या सर्व माझ्या सहकारी मित्रांना या निमित्तानं करीन.